हा नामांतराचा प्रश्न आला होता की मराठवाडा विद्यापीठ जे आहे त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. त्याला खरं तर विरोध करण्यासारखं काही नव्हतं, कारण तिकडची पार्श्वभूमी अशी आहे की निजामाच्या काळामध्ये औरंगाबादमध्ये महाविद्यालयीन शिक्षणच नव्हतं. म्हणजे दहावी पर्यंत शिकून, म्हणजे तेव्हाच ते इंटर वगैरे जे होतं ते शिकून तुम्हाला ग्रॅज्युएशनसाठी हैदराबादलाच जावं लागायचं. आणि औरंगाबाद हैदराबाद हे अंतर काही फार कमी नाहीये, भरपूर अंतर येते. तीन तीन चार चार दिवसांचा प्रवास करून परीक्षा द्यायला तिकडे जायचं. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एक खूप मोठा परिसर घेऊन, नागसेन वन हा परिसर जो आहे तिथे त्यांनी पहिली महाविद्यालय सुरू केले. तर ज्यांनी तिथे मुहूर्तमेढ रोवली आणि ज्यांनी महाविद्यालयीन शिक्षण जिथे सुरू केलं त्यांचं नाव त्या युनिव्हर्सिटीला देणं हे अगदी योग्य होतं. पण तरी सुद्धा फार निरनिराळ्या कारणांनी त्याला विरोध झाला आणि नामांतराचा एक खूप मोठा लढा, म्हणजे हैदराबाद मुक्ती संग्राम एक तर सगळेजण लढलेलेच होते, हैदराबादमधून वेगळं व्हायला, संस्थानातून वेगळं व्हायला सुद्धा खूप कष्ट झाले होते, खूप मोठा लढा मराठवाड्याने दिला होता आणि त्याच्यानंतर हा नामांतराचा लढा होता.